आता यानंतरची कृती आहे दैनंदिन वाचन कोपरा. आता प्रत्येक वर्गामध्ये एक वाचन कोपरा असतो. आता यानंतरची कृती आहे दैनंदिन वाचन कोपरा. या कृतीसाठी लागणारं साहित्य आहे बातम्या, छोटे मजकूर किंवा एखादा परिच्छेद. आता हा उपक्रम आपण कसा घ्यायचा? तर हा उपक्रम दररोज एक विद्यार्थी वाचन कोपऱ्यातील एखाद्या पुस्तकातील मजकूर किंवा निपुण भारत अभियान या अंतर्गत पाठवलेल्या ज्या जादुई पेट्या आहेत, ज्या निपुण महाराष्ट्र च्या ज्या पेट्या आहेत, ज्या भाषापेटी आहेत, तर त्या भाषापेटीतील परिच्छेद मुलांकडून वाचन करून घ्यायचं आहे. तर या कृतीमुळे किंवा या उपक्रमामुळे मुलांचा नियमित सराव होतो. तर यासाठी माझ्या वर्गातील काही विद्यार्थी आपणासमोर परिच्छेदाचं वाचन सादर करत आहेत.
माझे नाव आरव अशोक मुंडे.
माझे नाव माने ज्ञानेश्वरी धर्मराज.
माझे नाव भक्ती गणेश कराळे.
माझे नाव अनुष्का महेंद्र माने.
नमस्कार, माझे नाव शेख माहिना सर.
नमस्कार, माझे नाव निकिता नागरगोजे निकिता रवींद्र.
माझा भाऊ संजय. संजय आईचा लाडका आहे. संजय अभ्यास नियमित करतो. संजय आईला कामात मदत करतो. संजय सर्वांना आवडतो.
राहुल लंगडीचा खेळ खेळताना पडला. राहुलचा पाय दुखू लागला. राहुल रडू लागला. मुलांनी राहुलला उचलून नेले. राहुलच्या पायाला औषध लावले. राहुलचा पाय दुखायचा थांबला. राहुल हसू लागला. राहुलने सर्वांचे आभार मानले.
काय सदा, कसली शोधाशोध चाललीय? गणेश घरात येत विचारले.
बुडताना वाचलेल्या गणूभोवती लोक गोळा झाले. जो तो भाऊरावांचे कौतुक करीत होता. म्हातारपणात सुद्धा तुमची जिद्द मोठी आहे, सदाशिवराव म्हणाले. ते सर्व ठीक आहे, पण.
वर्षा, कुठे आहेस ग तू? दादाचा आवाज आला. येथेच. वर्षा म्हणाली, येथेच. कुठे दिसत तर नाही. दादा तिला शोधू लागला. अरे, इकडे बघ, मी झाडावर बसले. वर्षा दादाला बोलवू लागला.
आज कुसुमचा वाढदिवस आहे. कुसुम आज सकाळी लवकर उठली. कुसुमने सकाळी आईबाबांना नमस्कार केला. नेहमीप्रमाणे कुसुम शाळेत गेली. शाळेत मुलांनी कुसुमचा वाढदिवस साजरा केला. कुसुमला सर्वांनी शुभेच्छा दिल्या. आज कुसुम खूप आनंदात होती.
धन्यवाद.